विश्वासार्ह दागिन्यांची सुबक कलाकुसरीची बावन्न कशी सोन्याची परंपरा चार पिढ्यांची एम व्ही एम ज्वेलर्स. सण समारंभात शोभा वाढवणारं कोणत्याही कार्याला सोन्याचा साज देणारं सोन्यासारख्या माणसांचं सोनेरी दालन म्हणजेच messrs Mallappa Virappa Majti jewellers M V M jewellers. प्रत्येक दागिना म्हणजे एक सुबक कलाकृती जी आपल्या पर्सनॅलिटीला बनवेल अत्यंत रुबाबदार आणि वजनदार. विविध आकर्षक डिझाईन्समधले सोन्या चांदीचे दागिने असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. चांदीच्या दागिन्यांचं स्वतंत्र प्रशस्त दालन. सोने खरेदी आणि दागिन्यांच्या मजुरीवर भरघोस डिस्काउंट. आजच भेट द्या आमच्या प्रशस्त शोरूमला आणि खरेदी करा आपला आवडता दागिना. M V M jewellers Lakshmi market समोर फायर ब्रिगेड शेजारी मिरज. फोन शून्य दोनशे तेहतीस दोनशे बावीस अडतीस शून्य सात आणि मोबाईल नव्वद अकरा चाळीस एकोणनव्वद बारा. M V M jewellers.
करता स्वामी श्री मंगलमूर्ती जन जन पूजे होती कामना पूर्ती विघ्नहरण सुखदायक देव गणराया वांछित फल पाया जो चरणों में आया. एक दंत गज आनन लंबोदर देवा रिद्धि सिद्धि प्रथमेश्वर जगत करे सेवा. मोदक प्रिय विघ्न हरण मूसकी सवारी गणनायक की जनगण करते जयकारी. जय देव जय देव. मंगल करता स्वामी श्री मंगलमूर्ती जन जन पूजे होती कामना पूर्ती.